घरामध्ये जर का कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये एकी नसेल, एकमेकांचं पटत नाहीये, प्रत्येकाचे व्ह्यूज वेगवेगळे असतात, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, पाची बोटं सारखी नाही, सर्वांना माहितीच आहे. परंतु तरी पण कुटुंबामध्ये एकता राहावी, कुटुंबामध्ये एकमेकांना मदत करायची भावना राहावी, याकरता आपला फॅमिलीचा फोटो, संपूर्ण फॅमिलीचा फोटो ह्या ठिकाणी नक्कीच लावावा. तर कुठली आहे ती जागा, व्हिडिओ पाहायच्या पूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा आणि आपल्या यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, बरेच जण आपल्या घरामध्ये लिव्हिंग रूममध्ये नक्कीच आपला फॅमिलीचा फोटो लावतात, परंतु काही घरांमध्ये मी पाहतो फॅमिली मोठी असते परंतु घरामध्ये खूप वादविवाद आणि कटकटी भांडणं नेहमी होतात. सर्वप्रथम हे समजून घ्या की कोणत्या ठिकाणी लावू नये. ह्या ठिकाणी कधीच फॅमिली फोटो लावू नये. घराची वायव्य दिशा, घराच्या वायव्य दिशेत कधीच फॅमिलीचा फोटो संपूर्ण लावू नये. घरामध्ये सर्वांची तुटातूट होते, घरामध्ये कधी कोणाचं एकमेकांच्या गोष्टी ऐकल्या जात नाहीत. घराची आग्नेय कोपरा, आग्नेयच्या कोपऱ्याला कधीच फॅमिलीचा फोटो लावू नये. त्याचप्रमाणे घरामध्ये उत्तर दिशेच्या भिंतीला संपूर्ण फॅमिलीचा फोटो दक्षिणेस तोंड करून लावू नये किंवा दक्षिणेच्या भिंतीला उत्तरेस तोंड करून फॅमिलीचा फोटो लावू नये. संपूर्ण फॅमिलीचा फोटो ह्या ठिकाणी नक्कीच लावावा. ह्या कॉर्नरला, कुठल्या कॉर्नरला तर घराच्या नैऋत्य दिशेच्या पश्चिम भिंतीला, म्हणजेच दक्षिण आणि पश्चिमेचा कॉर्नर, ती नैऋत्य दिशा आहे, त्या ठिकाणी पश्चिमेच्या भिंतीला पूर्वेस तोंड करून आपल्या संपूर्ण फॅमिलीचा फोटो नक्कीच लावावा. आपले भावंड, आई वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, संपूर्ण फॅमिलीचा फोटो नक्कीच लावावा. त्या फोटोवरती एक मोराचं पीस जे तुम्हाला बाजारामध्ये मिळणार त्या प्रकारचं नक्कीच लावावं. एक बासुरी नक्कीच लाकडाची लावावी, खूप फरक पडतो.